उठल्या उठल्या ना सकाळचं तोंड बघितलं, आरशात नाही हो, मोबाईलमध्ये बघितलं, लय भारी भारी वाटत होतं. आणि सारखं ते कानातल्यावर सोनू म्हणूल्या कानातल्यावर नजर जात होती. काय भारी उठून दिसत होतं. आंघोळ पांघोळ करून मस्त टमटमीत तयार झालो आम्ही तिघं पण. चाललो ना हिंडायला. आज घोड्यावरून नव्हतो जाणार, आज आम्ही पायी पायी पा जाणार होतो. पायी पायी म्हणजे एवढं एक दीड तासाचं बघा, नुसतं एक दीड तास जायला, एक दीड तास यायला. अहो जंगला जंगलातनं जाणार होतो. सुरुवात आपल्या श्रीरामापासूनच केली. माथेरानच्या मधोमध मधोमधच बघा श्री श्रीरामाचं मंदिर आहे. काय भारी होत होतं बघा, लय भारी. म्हणजे सगळीकडे हिरवं हिरवं लय भारी वाटत होतं ते मंदिर. समोर असं श्रीरामाचं आणि त्याच्याबरोबर समोर हनुमानाचं मंदिर. आपल्या बारक्या सासूनं आणि कारभाऱ्यांनी श्री मारुती स्तोत्राचं तिथं पठण केलं आणि मी जाऊन दर्शन करून आले. तिथं त्या मंदिराचं श्री लक्ष्मीनारायण मंदिर पण नाव दिलेलं आहे. माथेरानचं आहे ना, मध्यस्थी असल्यामुळे तुम्हाला इझिली सापडेल. लांबनच बघा कसलं भारी दिसत होतं मंदिर, सोनेरी रंगानं आतनं मस्त सजवलेलं होतं. आणि आजूबाजूची झाडं असं वाटत होतं तीनशे तीनशे वर्षापूर्वीचे झाड आहे. आणि ही माकडं बिचाऱ्यांनी कोणी ना ह्याचं मिरच्याचं, लाल मिरच्याचं वाळवण घातलेलं होतं. ते माकडानं पाक भुगा पाडला त्या मिरच्यांचा. ते बघा ते झाड मी बोलत होते ते लय मोठं. मग आता दर्शन तर झालेलं होतं आणि आता श्री गणेशा तरी झालेला आमच्या प्रवासाचा. आता ना नाश्ता करायचा होता. अहो चहाची तलबच नव्हती जात. घरात आपल्याला चहा जसा भेटतो का नाही तसा भेटतच नाही. ह्या दादानं म्हणलं मला स्पेशल चहा करून पाहिजे आणि पराठा मागवला. काय पराठा होता हो म्हणून मोठा. आईच्या गावात
जेवायचं नको आता.
गरम आहे हो म्हणून पराठा मोठा होताच तर, पण त्याबरोबर टेस्टी पण होता. पुदिन्याची चटणी आणि दही दिलेलं. दक्षिण मी दाबून खाल्लं, कारभाऱ्याने पोहे खाल्ले बघा. हे ते दादा आहे. मला ना हॉटेलपेक्षा असे छोट्या छोट्या टपऱ्यांवरती जेवण लय भारी लागतं. हे पण आपल्या श्रीराम मंदिराच्या बाजूलाच आहे बाबा. कधी गेला ना माथेरानला खाऊन या मस्तपैकी. बघा असं सुमसान रस्ता होता. सुमसान म्हणजे असे कोपऱ्या कोपऱ्यातनं माणसं लांब लांब होतीच. आणि प्रत्येक ठिकाणी बघा अशा छोट्या छोट्या टपऱ्या आहेत. अहो माकड आहेत ना वांढरं, काय खायला ठेवत नाही बघा, म्हणून अशा जाळ्या लावलेल्या असतात. आणि गावच्या बायका बघा लय भारी एवढं. आणि अहो तिथं प्रवासाचं दळणवळणाचं काही साधन नाही ना हो, म्हणून माणसांना असं डोक्यावरून कुठली पण गोष्ट असेल ना असं डोक्यावरून घोडं हातगाडी अशी करून घ्यावी लागते. काय आमची बारक्या सासूंची मी मज्जाच होती. मस्त गाणं बोलत बोलत एवढा भारी फ्रीडम भेटलेला ना आम्हाला. त्यात तिथलं रस्ता आहे का नाही लाल लाल लाल. अहो आमचे शूज पॅन्टा बिंटा सगळे कपड्यात नुसती लाल लाल माती निघत होती, कलर पेंटिंग केल्यासारखं तोंडाला. अहो काय सूर्यकिरण वाटत होतं. हे मांजर माकड आहे, मांजरच म्हणते, माकड आहे ना सेल्फी स्टिकला बघून पळून गेलेलं. त्याला वाटलं खाऊ आहे, पहिल्यांदा खायला आलं आणि परत पळून गेलं. अहो आम्ही रस्ता सोडला अक्का आणि त्या रस्त्याच्या बाजूच्या कटड्यावरून बारके सासून मी पळत पळत होतो. काय मज्जा आली. आणि हे म्हणते की मला व्हिडिओ करायचा आहे, मी तुझा व्हिडिओ करणार आज. बघा कसला भारी केला. हाय.
बघू. असा घ्या असा. ते सोड.
अहो तुम्हाला तिथं एक गाडी काय बाईक फोर व्हीलर काही सुद्धा दिसणार नाही माथेरानमध्ये. जे असेल ते स्वतःच्या पायाने येऊन जाईल. माणसं एवढ्या जंगलातनं दोन दोन तीन तीन किलोमीटर लाकडं वाहून येत होती. आणि आपल्याला पण प्रवास करायचा असेल घोडा किंवा पायीच करायचा असतो.
ऍक्टिव्हिटी आहे रे हे सर्व.
घोड्याला जाम खर्च होतो. पहिल्या दिवशी लय खर्च केला म्हणून आज पायी आम्ही चाललेलो. आणि असे असे रिसॉर्ट होते बघा छोटे मोठे लय भारी. हे मोठ्या माणसांची कामं हो, जे दोन तीन दिवसासाठी राहायला येतात ना पैसा खर्च करून मस्त, त्यांच्यासाठी लय भारी.
हो इथं बघ, इथं वरती चढायचं आणि तिकडे हे करायचं ट्रॅकिंग वगैरे.
मुलांसाठी ना ॲक्टिव्हिटी होते. आणि प्रत्येक ठिकाणी असं असं बोर्ड लावलेलं होतं बघा, आपल्याला कुठं जायचं असेल. जंगल एरिया ना हो, चुकलं बिकलं तर आपण. आणि ना जुना प्राचीन काळातली बोलतात ना तेव्हाचे पारसी लोकांची बघा ही घरं, काय भारी मूर्त्या मिरत्या, असं ते काय बोलतात ते फवारे उडतं पाण्याचं तसलं सगळं होतं. अहो एकदम कोरीव कामाचं होतं. आणि लांबनच आम्ही बघा तो लेक, आम्ही आज लेक पॉईंटला चाललेलो. अहो लेक पॉईंट लेक पॉईंटला नाही हो, चुकलं जरासं. लेक पॉईंटच्या अगोदर आहे ना हा कुठला तरी पॉईंट आहे, थांबा त्या दगडावर नाव लिहिलंय ते तुम्हाला बघून सांगतो. अहो सगळीकडे घसरगुंड्याच आहे, त्या शूज घालून काय फायदा नाही, सरळ सांभाळून चाला, नाही तर तोंडावर आणि बोचावर आपटला म्हणूनच समजा.
आई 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 आई
पकडतो, ये ये तू सोड ये. वेगळा दगड आहे ना.
तिकडून मंकी वाटत होता, इकडे दाढीवाला माणूस वाटतोय.
हा दिसतोय ना.
वाचलं का त्या धोंड्यावरचं नाव? सिलिया पॉईंट आहे. अहो सिलिया पॉईंट कुठनं, हा मंकी पॉईंट जिकडं तिकडनं दिसतोय, जे गोल गोल माथेरानला फिरलो तिकडं ह्या मंकी पॉईंटचा दगड दिसतोय. आज तर दाढीवाल्या माणसासारखा दिसत होता. अहो मी नाही हो, तो मंकी पॉईंट तो दगड हो, जिकडं तिकडं दिसतोय, कायम फुगलेलाच दिसत होता. अहो जिथं जिथं बसून आम्ही फोटो बिटो काढला. आता जायचं होतं लेक पॉईंटला. लेक पॉईंट एवढा जबरदस्त आहे ना, माथेरानमधला माझा फेवरेट पॉईंट म्हणला ना ह्यो लेक पॉईंटच आहे. अहो पाणी बिणी अडवलेलं असतं ना त्या टाईपमध्ये आहे बघा, फलाक बिलाक तिकडं सगळीकडे लावलेलं आहे. अहो असलं कवळं ऊन होतं, दहा वाजेपर्यंत आम्ही काहीतरी पोचलेलो. आणि त्या कवळ्या उन्हामध्ये पाणी असं ना हिऱ्यासारखं चमचम चमकत होतं. आपल्या गावच्या माणसांना सवय आहे ना, पण असं सिटीच्या ठिकाणी असं बघायला भेटलेलं भारी वाटतं. इथली माणसं बाबा फोटोवर फोटो नुसते काढत होते, कसलं भारी चमकते बघा ना पाणी, काय हिरवळ वाटत होती. अहो पाण्याला हवराई जाम आम्ही, जिथं पाणी बघितलं आणि पाण्यात उतारणार नाही दक्षिण मी, असं कधी होणारच नाही. पाण्यात पॅन्ट बिंटा फोल्ड केले आणि दोघं पण असं उतारलो ना, भिजू नव्हतं शकत, नाही तर जाम भिजले असते बघा राव मी. खोटं खोटं पाणी उडवलं ह्याच्यावर, मस्करी मस्करीमध्ये खेळत होतं. साईडला मी पाणी उडव उडवते आणि या बारक्या सासून तर शेवटी मला पाक भिजवूनच टाकलं. कसं आहे मंडळी, ज्याला त्याला लांबून आहे ना डोंगर साजराच वाटतो. म्हणजे महिन्याच म्हणण्याचा अर्थ काय, ज्याला त्याला ना आपल्या टेन्शनपेक्षा दुसऱ्याचं टेन्शन हे कमीच वाटतं. पण सगळ्यांच्या आयुष्यात टेन्शन असतं. प्रत्येकजण आपापल्या परीने आपला बोलतात ना कुटुंबाचा म्हणजे संसार हँडल करत असतो, बैलगाडा जसा तसा वडत असतो. पण त्यातनं सहा महिन्यातनं एकदा तरी आपल्या सा स्वतःसाठी, नवरा बायकोंसाठी आणि मुलासाठी ना वेळ काढला पाहिजे.
सहज सोपं होतं व आयुष्य जगायला आणि आयुष्य एकदाच भेटतं, हसत खेळत जगलं पाहिजे.
काय काय कर.
मला माहिती आहे सगळ्यांनाच टेन्शन आहे, बोलायला काय जाते, पण करावं हे तरी करावं. कारभारीने काय फुलटू मजा. अहो जिबल्या काय ते फेकतात ना जिबल्या, आमच्याकडे जिबल्या म्हणतात, तसलं पाण्यात दोनच टप्पा खाल्ला फक्त.
दक्षू.
तलावाच्या बाजूला ना ग्रामदेवताचं मंदिर होतं, तिथं पण दर्शन घेतलं. सगळे पर्यटक जात होते तिथं दर्शनाला, बघून आलो, खूप छान होतं. गुजराती लोक पण होते तिथं. अहो जेवढा डोंगर खाली उतारला तेवढा चढ चढायला लागला, हपापलो बाबा मी.
हा? दमलास? हा, कळालं, चल चला.
माथेरानमध्ये दोन गोष्टी भारी येते बघा. अहो जिथं जिथं फलकं लावलेले असतात रस्ता चुकू नये म्हणून, आणि दुसरं जिथं असं पाण्याचं पण करून ठेवलेलं आहे, पा ताणबीण लागले तर आपण बाटल्या भरून घेऊ शकतो. आणि हे रिसॉर्ट, काय रिसॉर्टचं नाव काय दिसेना, जबरदस्त रिसॉर्ट होतो, स्विमिंग पूल वगैरे. अहो एका मला वाटतं एका रात्रीचं तीन चार हजार रुपये तरी घेत असतील एका दिवसाचं. पण शोपीस लय भारी होते, पण लुटतात बाबा. हे मोठंवालं फुलपाखरूवालं आहे ना, ते त- किती तीन हजाराचं म्हणत होते आणि बारकंवालं दीड हजार, काहीतरीच काहीतरीच प्राईस लावलेली होती.
दाख दाखव हात. बापूला हे
हे ठाणा मार्केटमध्ये शंभर रुपये अंगठी भेटते, तिथं दोन तीनशे अंगठी. काय सुद्धा घेतलं नाही बघा, नुसतं बघून परत आलं. बारकी सासू म्हणाली मला गेम खेळायचा आहे. अहो एक गेम पन्नास रुपयाला का शंभर रुपयाला असं काहीतरी होतं. जिंकला तर नाही, त्या टंपास त्याला उडल्या नाही त्या बघा. आणि मेन गोष्ट तिथं दळणवळणाचं साधन नाही मी बोललेले तुम्हाला, असं घोड्यावरनं सिलेंडर, अक्षरशः एका घोड्यावरून चार चार पाच पाच सिलेंडर.
गव्हर्नमेंटला पण आला नाही, सगळ्यांचा एकदा सांगितलं.
आईला किती टाकले? चार, पाच, सहा, सहा आहे ते.
हॉटेलवरती जाऊन मी बाबा कपडे चेंज केले. अहो पॅन्ट पाक लाल लाल झालेली माझी. आणि चाललेलो आता सनसेट बघायला. पहिल्या दिवशी पण बघितलेला, पण तो सूर्य आता दुसऱ्या जागेवरून मला बघायचा होता, म्हणून आम्ही आलो. लास्ट शेवटचा दिवस होता ना हो आमचा माथेरानमधला. म्हणलं हाय तर सोडायचा नाही, मला बघायचंच आहे काय पण करून. काय दिसत होतं संध्याकाळचं धुकं बिकं आणि लावलेली टिकली लावलेली बाई आली ना, काय भारी दिसत होतं ते सनसेट. आणि आपली बारकी सासू तर पाक गुंग झालेली बघायला. बघितलं अहो पाक सव्वा सव्वा सहा म्हणूनच तर माणसं सगळी निघाली पण. आणि जाता जाता एवढा अंधार पडला ना, काय सांगू तुम्हाला. अहो नुसतं सव्वा सहा साडेसहाचं टायमिंग आहे. फाटलेली बाबा, फाटलेली अक्षरशः. कारण का एक माणूस इथं, एक माणूस तिकडं, आणि लाईटीची पण सोय नाही, किती लांब लाईट आहे त्या.
अंधार बघितले तोंड
आलं बिलं ना मला हार्ट अटॅकच आला असता जर नुसतं खुश जरी.
डोंग हे.
लय फास्ट चाललो बघा. तुम्हाला खरं सांगते, माथेरानला गेला की साडेसहाच्या प- पुढे ना कुठं अंधारात एकटं जाऊ नका. लय नुसता अंधार बुडूक पडतो. ऐंशीच्या स्पीडनं बाहेर बाबा आम्ही पळत पळत आलो. बसली एका जागेवर, म्हणलं मला आता चहा पाहिजे. एवढं घाबरलेली ना, एका जागेवर बसून गप्प चहा आणि बिस्किट खाल्लं. आणि आता मा आता आलोय म्हणलं प्रत्येक ठिकाणची आठवण घेतलीच पाहिजे ना. मला पायतान घ्यायचं होतं, मला माथेरानचे पायतान लय आवडले. पायतान म्हणजे चपल्या हो. एक चप्पल बघा मला आवडलेली, दोन दिवस झाला आल्यापासून त्या चपलीवर माझा डोळा होता. ती सफेद कलरची खाली दिसते की नाही, पांढरं काच काच लावलेली, ही नाही हो, ह्याच्या खाली दिसते ती वाली आपण घेतली बघा. आणि माझ्यासाठी आयुष्यातला हा सोनेरी क्षण होता. मला एका चक्क सबस्क्रायबर ताईंनी ओळखलं.
सबस्क्रायबर आहेत. पहिली गोष्ट म्हणजे माझ्यावर पहिल्यांदा हे असं झालेलं चॅनल चालू केल्यापासून की मला कोणीतरी Nilam Kumbhawade ने ओळखलं. मला त्या ताईने चक्क मागून आवाज दिला. त्यांचं मानसी कलेक्शनमध्ये म नावाचं ना माथेरानमध्ये दुकान आहे. मला काय बोलू ते पण कळणं झाले, एवढी मला खुशी झालेली. Thank you ताई बरं का. आणि नंतर आम्हाला भूक लागलेली. त्यांच्या दुकानाच्या बाजूलाच हे चायनीजचं शॉप आहे, दुका हॉटेल आहे. तिथं कारभाऱ्यांची इच्छा होती की चायनीज खायचं. मग काय, आज दाबून सात आठ किलोमीटर चाललंय, मग दाबून खाल्लं. असला झणझणीत आज दिवस गेला ना, या दोन दिवस लक्षातच राहिले. आता उद्या भेटूया ठाण्याला.